गावठी कट्ट्यासह एकाला चाळीसगाव रोड पोलिसांनी घेतले ताब्यात. जिवंत काडतूससह गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमाच्या चाळीसगाव रोड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. वडजाई रोड जवळील बीएसएनएल ऑफिस जवळ एक इसम गावठी कट्टा बाळगून असल्याची खात्रीलायक सूत्रांकडून चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांना माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी संबंधित ठिकाणी जाऊन संशयास्पद असलेल्या व्यक्तीला सापडरचून ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याकडे गावठी कट्टा पोलिसांना आढळून आला आहे. गावठी कट्टासह चार जिवंत काडतूस देखील पोलिसांना आढळून आले आहे. पोलिसांनी या इसमाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडील गावठी कट्टा व जिवंत काडतूस देखील चाळीसगाव रोड पोलिसांनी हस्तगत केले आहे. शकील शेख सलीम शेख उर्फ शकील सेंधवा वय एक्केचाळीस, व्यवसाय मजुरी, राहणार इस्लामी डेस्कूल, वडजाई रोड, धुळे असे अटकेतील व्यक्तीचे नाव आहे. त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा, चार काडतूस असा एकूण सदतीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमाला जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Avinash Wagh करीत आहे.